त्यांना आपल्यापैकी पैसे घेतले. हेमंत पाटील मला एक यादी दिली सर, तुम्हाला कोणा कोणा दिलं, मला भेटलं तिथं दिल्लीमध्ये मला इतक्या जणांनी घेतलं. अरे काय उठून घेणार आहे आपलं? काय उठून घेणार आहे? काय मी कुणाला बसून आलो. आता मी एका एकाचा हिशोब घेणार. आणि आता जे काही जायचे होते ते सगळे गेले. आता राहिला ते किल्लार बंदा, असा टन टन वाजणारा बंदा इथं राहिलेला शिल्लक आहे. त्यामुळे त्याची काही अडचण इथं नाही. आपण जे काही आता माणसं आपण आहोत ते निष्ठावंत आहोत, खानदानी आहोत आणि इथं काही काळजी करण्यासारखी गरज नाही. ते सर्वसामान्य माणसाची सेवा करणारी माणसं आपण शिल्लक राहिलो. बऱ्याच पैशाचा वापर झाला आमच्याकडं, म्हणजे सगळीकडे आपल्याकडे झाला. बऱ्याच जण आपल्यापैकी पैसे घेतले, पण नीट काम करायचं, ज्यांना नीट काम करायचं होतं साहेब त्यांना नीटच केलं. आणि ज्यांना जराशी थोडी बहुत ज्याला मागे लागली त्यांना ते जराशी जराशी थोडी बहुत केली असेल, पण तरी मला काही तसं वाटलं नाही. आपल्याला काही कमी आलं होतं द्यायला तर त्याला घेतलं, मला त्याला काय करायचं. पण पक्षाशी बेईमानी करू नये माणसाला. काय होते, तुम्ही आम्हाला लय भरोशाने तर वाटलं की हे झाले आमचा कारभार करा, आणि आम्ही जर तिकडे गद्दारी करू लागलो तर आमच्यासारखे मूर्ख माणसं, करंटे माणसं कोणी नसेल असं माझं मत आहे. आम्ही तुमच्याशी बेईमानी नाही केली पाहिजे. शेण खायला पुष्कळ जागा आता अजूनही खाय होते तिकडे पलीकडे जाऊन, पण येतं तुमच्या सगळं बेईमानी नाही झाली पाहिजे. आणि आता ज्याला ज्याला करायची होती ते गेले झाले, जाऊ द्या, त्याचं नावही काढत नाही. तुम्हाला सांगतो, मी इतके दिवस मी कुणाला बसलो होतो साहेब, मी काहीच म्हणून नाही. इलेक्शन संपलं जाऊ द्या म्हणून लोकांना आपल्याला सहकार्य केलं, जाऊ द्या ना, इकडे की तिकडे जराशी माणसं इकडे गेले असतील, तिकडे गेले असतील. अहो मला त्याच्याच माणसानं नाही, हेमंत पाटील मला एक यादी दिली सर, तुम्हाला कोणा कोणा दिलं, मला भेटलं तिथं दिल्लीमध्ये मला इतक्या जणांनी घेतलं. अरे मला जाऊ दे की ते उघडून फायदा लागलं तर पुन्हा बेकार वाटायचं आपल्याला. यानं घेतले, त्यानं घेतले, त्यानं घेतले, अरे बाबा ज्यानं घेतले ते घेतले, ज्याला नीट काम करायचं त्यानं केलं, जाऊ द्या, गंगेला घोळ गेले, जाऊ द्या, चला चला. पण आता हे माझं तर निपटलं, पण आता जर समजा येता जर कोणी गद्दारी केली तर मी कुणाला बसणार आहे. आता काय मी कुणाला बसणार नाही. आता मी एका एकाचा हिशोब घेणार, कारण मी हाव सक्षम, मी देतो आता, मला काही अडचण नाही. माझ्या सगळ्या जबाबदाऱ्या संपल्या, आता मी याच्यासाठीच आहो. आता काय जे काय व्हायचं ते होईल, तुमच्यासाठी सक्षम आहो. पण आता बैमानी नाही होत, आता हिशोबच घेतो साहेब, त्याचा विषय नाही. आपण शांत आहोत, अजूनही शांत राहणार आहोत. पण जवा जवा कोणी काही मागल तवा तवा ती यादी भो भो म्हणतो की तू बस पुन्हा नक्कीच. ऐका ना, ऐका ना, बरं ऐका की, ऐका की, काय करायचं? बरं ऐका 2 मिनिट, मग ऐका 2 मिनिट, मग ऐका 2 मिनिट, मग ऐका, थांबा जरा तुम्ही. काय करायचं ऐका? अहो काय ऐका, ऐकून घ्या. ते काही यादी इतकुशी नाही मा, जागीर इतकी आहे. राहू द्या ना, अहो जाऊ द्या ना. मी काय म्हणायला लागलो, मी काय म्हणायला लागलो, हे पहा, ऐका ना 2 मिनिटं हो. मी काय सांगितलं, येथं वटलावणारे माणसं, स्टेजला वटलावणारे माणसं कोण आहे? तुम्ही आहे. तुम्ही नीट राहा, राहू द्या ना आमच्या, जे करीन ते भोगल. आणि भोगायले रात्र दिवस भोगायले, मग कळत ना झाले. अहो आता मला सांगा, आपले मुंदडा काका तिकडे गेले, आता मुंदडा काका तिकडे गेले तर साहेब त्यालाही माहित असेल की अरे उद्धव साहेबांनी तुला सगळं दिलं तुमच्या, ते सोडून मायापाशी आला तू. तितकं काय ते दूध खुळा आहे का? शिंदे साहेब इतकं दूध खुळा आहे. आणि येतं जाऊन करावं काय? कोरडा खुटा चटणी वाटला, त्याचं काय, त्याचं काय बावनटे आहे की काहीच नाही. आता काय व्हायचं आहे नव्हतं तुम्हाला सांगतो, जाऊ द्या, ज्याच्या त्याच्या कर्मानं जे ते मरते, आपण कहाला त्याला लावायचं. आणि इतक्या जणांना तुम्ही ठरलं तर काय उशीर आहे कोणाला वरेल कोणाला खाली करा. पण मग म्हणा जे झालं ते गंगाला गोड जाऊ दे. मया सगळं झालं, मी सक्षम होतो साहेब, एखाद्या वेळेस मी पडलो असतो तरी समजा जे काय असेल ते मला सण होत होतं. पण बारके बुरके माणसं समजा आता उद्या विधानसभेला जे कोणी उभं टाकणारे हात, उद्या नगरपालिकेला उभं राहणारे, उद्या जिल्हा परिषदला उभं राहणारे हात, अरे काय काय इकून ते लावायले असतील आणि त्याच्या संग जर आपण गद्दारी केली तर सण होते का त्याला? मग आपल्यापैकीच माणसाने असं नाही करायचं ना. अरे घ्या ना त्याचा पैसा, त्याचा कुठं सोयाबीन केला पैसा घ्या, खिशात ठेवा, कोण रे तुम्ही म्हणा काय घ्या, काय उठून घेणार आहे आपलं, काय उठून घेणार आहे? काय करायला सांगा तुम्हाला? याचा तर बैमानीचाच होय, निखळ निखळ बैमानीचा कोणता सोयाबीनचा होय. घ्या ना आणि त्याला सगळंच म्हणा, तू कोण रे म्हणून म्हणा ना, काय फरक पडते, मी हा होतो उभं त्याच्या मायला पाहून घेऊन काय करायचं. पण म्हणून म्हणा की आपण आपल्यामध्येच बैमानी करून फायदा नाही बांधवांनो. आपल्याला जर उद्या आपल्याला महाराष्ट्र वाचवायचा असेल तर या लोकांना पाय उतार करणं भाग आहे. तुम्ही पाहिलं असेल याच्या जे काही जागा आल्या तर हे पाच सात जे जागा आल्या तर हे इतके याच्या नव्हत्या, त्या निखळ पैशाच्या जोरावर निवडून आल्या. आणि पैसे कसे होते, 2 दिवस बिमारच पड, 2 दिवस गावालाच निघून जा, जास्त फिरूच नको, घरचं तितकं दे, इतकं घे तितकं घे, असं करून होत साहेब.